Nashik शहरात शिवजन्मोत्सवानिमित्त उत्साहाचं असं वातावरण आपल्याला दिसून येत आहे. शहरातील चौका चौकात भगवमय असं वातावरण निर्माण झालेलं आहे. विविध मंडळांच्या वतीनं भव्य अशा प्रतिकृती देखील साकारण्यात आलेल्या आहेत. आपण आता आहोत सी बी एस चौकातील शिवतीर्थ या मैदानावर. या ठिकाणी छत्रपती सेनेच्या वतीनं निष्ठेची पायरी ही एक प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. छत्रपती सेनेचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी शिवजन्मोत्सवानिमित्त आगळ्या वेगळ्या पद्धतीनं एक वेगळी प्रतिकृती या ठिकाणी साकारली जाते आणि त्या माध्यमातून शिवरायांचे विचार जे आहेत ते समाजापर्यंत पोहोचवले जातात. तीन दिवसीय या कार्यक्रमामध्ये विविध अशा कार्यक्रमांचं देखील आयोजन केलं जातं. यंदा निष्ठेची पायरी ही एक प्रतिकृती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. ही संकल्पना नेमकी काय आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत छत्रपती सेनेचे संस्थापक अध्यक्ष चेतन शेलार. चेतनजी, काय सांगाल, दरवर्षी आपण विविध असे उपक्रम राबवत असतो. या ठिकाणी निष्ठेची पायरी आपण यावर्षी साकारलेली आहे आणि विश्वविक्रमामध्ये देखील त्याची नोंद झालेली आहे. नेमकी ही संकल्पना काय आहे?
छत्रपती सेना ही शिवजन्मोत्सव साजरा करताना विचारांचा उत्सव साजरा झाला पाहिजे ह्या हेतूने काम करत असते. मागील काही वर्षामध्ये आपण शिवरायांच्या प्रतीक असलेल्या वस्तू मोठ्या स्वरूपात साकारून त्याचा विश्वविक्रमात नोंद केली व त्या वस्तूंचं महत्त्व जनतेपर्यंत पटवून दिलेलं होतं. ह्या वर्षी रायगडावरील जगदीश्वराची जी निष्ठेची पायरी आहे, ही निष्ठा आणि समर्पण हे कशा पद्धतीने स्वराज्यात शिवरायांप्रती प्रत्येक मावळ्याचं होतं हे जनतेपर्यंत आपण पोहोचवलेलं आहे. आपण जवळपास चाळीस हजार विद्यार्थ्यांच्या शिवज्ञान स्पर्धा घेऊन त्यांना ह्या रायगडाच्या पायरीची पूर्ण माहिती सांगून आपण इतिहास पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर छत्रपती सेनेच्या माध्यमातून महिलांना आपण एक हिरकणी म एक हिरकणी स्पर्धा आपण घेतली होती. जवळपास शंभर महिलांनी हा हिरकणी कडा सर करून भरघोस बक्षिसं त्यांना देण्यात आलेली आहे. इतिहास कुठंतरी जनतेपर्यंत पोहोचावा आणि शिवरायांचं जे गड किल्ले ज्यांनी बांधले, स्वराज्याचे अभियंता होते हिरोजी इंदुलकर, ह्या हिरोजी इंदुलकरांचा इतिहास कुठंतरी लप दडला गेलेला होता. ह्या इतिहासाला नवीन उजाळा देण्याचा प्रयत्न छत्रपती सेनेच्या माध्यमातून केलेला आहे. कुठल्याही प्रकारचं मानधन न घेता, कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता स्वराज्या पाय प्रती जी निष्ठा हिरोजी इंदुलकरांनी जी दाखवली होती ती दाखवण्याचा प्रयत्न छत्रपती सेनेने केला.
निष्ठेची पायरी याला म्हटलं जातं. रायगडाच्या पायथ्याशी असलेली ही पायरी आहे असा इतिहास आहे. नेमका हा इतिहास काय आहे?
हा इतिहास म्हणजे छत्रपती शिवरायन हे आग्र्याला असताना हिरोजी इंदुलकरांकडे त्यांनी काही धनाचा साठा दिला होता आणि त्या वेळेस सिंधुदुर्ग किल्ला बांधण्याची जबाबदारी हिरोजी इंदुलकरांना छत्रपती शिवरायांनी दिली होती. परंतु धन कमी पडलं, किल्ला हा बांधणं आत अपूर्व आत अपूर्ण राहिला होता. पण हिरोजी इंदुलकरांनी त्यांची धनदौलत, त्यांचं घरदार गहाण ठेवून सिंधुदुर्ग किल्ला बांधला. महाराज आल्यानंतर महाराजांनी बघितलं आणि महाराजांनी त्यांचं जे काही कर्ज हा प कर्जाची परतफेड करून हिरोजी इंदुलकरांना विचारलं का तुम्हाला ह्या तुमच्या ज्या बांधकामाचा मोबदला काय हवा, तर हिर हिरोजी इंदुलकरांनी महाराजांना सांगितलं की मला रायगडाची जे तुमचं राजधानी असणार आहे त्या राजधानीचं काम मला मिळावं. आणि त्यानंतर महा महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना रायगड बांधणीचं काम दिलं. त्या रायगड बांधणीमध्ये हिरोजी इंदुलकरांनी बरेच तेरा चौदा असे वाडे बांधले, त्याचबरोबर नगारखाना बांधला. म्हणजे आज रायगडावर जेवढ्या काही वास्तू दिसत आहे ह्या हिरोजी इंदुलकरांच्या काळात त्या बांधकाम करण्यात आलं. त्यावेळेसही छत्रपती शिवरायांनी हिरोजी इंदुलकरांना विचारलं की याचा मोबदला तुम्हाला रायगड बा स्वराज्याची राजधानी बांधण्याचा तुम्हाला काय दिला पाहिजे, तर हिरोजी इंदुलकरांनी सांगितलं का महाराज, आपण ज्या ज्यावेळी जगदीश्वराच्या मंदिराला जाल त्या त्यावेळी तुमच्या पायाची धूळ माझ्या मस्तकी रूपी पडावी, म्हणून मला जगदीश्वराची पहिली पायरी ह्या हा लावण्याचा मान द्यावा आणि त्यावर माझं मजकूर असणार आहे सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. म्हणजे ज्या ज्या वेळेस सेवाची गरज असेल त्या त्यावेळेस हिरोजी इंदुलकर तत्पर असतील. ही स्वराज्याची जी काही निष्ठा ही जनतेपर्यंत आपल्याला दाखवण्यासाठी आपण हा उपक्रम राबवला आहे.
आपल्याबरोबर मन छत्रपती सेनेचे पदाधिकारी आहेत निलेश शेलार. भाऊ, काय सांगाल, ज्या पद्धतीने आता हा इतिहास सांगितला गेला, ही प्रतिकृती साकारण्यासाठी किती दिवसांचा अवधी लागला आणि कशी ही संकल्पना पुढे आली?
जवळजवळ या प्रतिकृतीला कमीत कमी सोळा ते सतरा दिवस लागले आणि ही संकल्पना आम्ही दरवेळेस आम्ही एक आधीच पाच सहा महिन्याआधी आमचा अभ्यास आम्ही करतो आणि त्याच्यावरती महाराजांच्या ज्या वस्तू ज्या इतिहासात ज्या त्या दडल्या गेलेल्या आहेत त्यांचा आम्ही उजाळा देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि महाराष्ट्र
यापूर्वी देखील आपण आपल्या ज्या काही वेगवेगळ्या प्रतिकृती आहे या ठिकाणी साकारल्या, त्याची विश्वविक्रमामध्ये नोंद झालेली आहे. कोणत्या कोणत्या प्रतिकृती या ठिकाणी राबवल्या साकारल्या गेल्या आणि यंदाच्या वर्षीचं आपलं कार्यक्रमाचं नियोजन कसं असेल?
याआधी आपण महाराजांचा भव्य तेरा फुटी जिरेटोप आपण साकारण्यात आलेला होता. त्याच्यानंतर तेरा फुटाची भवानी तलवार आपण साकारण्यात आली होती. मग तिसरा विश्वविक्रम जो आपण महाराजांचा जो टाक तो या ठिकाणी आपण सहा बाय आठचा आपण बनवलेला होता. चौथा विश्वविक्रम आपला जो क एकवीस फुटी कवड्यांची माळ महाराजांच्या गळ्यातली, त्याच्यानंतर आपण वाघनखं, कट्यार, परत त्यानंतर आपला सुवर्ण होऊन या ठिकाणी आपण बनवले. आणि ही आता आठवा विश्व विक्रम आपला निष्ठेची पायरी. आणि यानंतर आपण जे महिलांचे सांस्कृतिक वेगवेगळे उपक्रम घेतो त्याच्यामध्ये हिरकणी स्पर्धा असेल रायगडच्या निगडीत, त्याच्यानंतर आता आज वेशभूषा महिलांसाठी आपण आज अठरा तारखेला कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि महिलांचा उत्स्फूर्त परिसाद आपल्याला लाभतो, प्र प्रतिसाद ला लाभतो. आणि त्यानंतर आपली भव्य मिरवणूक असते पारंपरिक.
आपण बघितलं की छत्रपती सेनेच्या वतीने दरवर्षी एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं हा Shiv Janmotsav जो आहे तो साजरा केला जातो. लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत सर्वांचा सहभाग घेऊन या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील केलं जातं. लहान मुलांसाठी देखील स्पर्धा असतात, महिलांसाठी देखील वेग वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन शिवजन्मोत्सवानिमित्त.